एकदा खाल तर परत परत याल, चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात अठ्ठावीस नोव्हेंबरला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भव्य सभा. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या निधनानंतर विटा शहराचे पालकत्व स्वीकारत आमदार सुहास बाबर व युवा नेते अमोलदादा बाबर यांच्या शब्दाला मान देऊन कोट्यवधींचा निधी मंजूर करणारे लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांची दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता शिवसेनेच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभा महात्मा गांधी विद्यालय पटांगण येथे होणार आहे. शहरासाठी सर्वात जीवनावश्यक असलेली सुधारित नळ पाणी पुरवठा योजना मंजूर करून देणे हा महत्त्वाचा टप्पा मानला जातो. अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या या योजनेला शिंदे साहेबांनी प्राधान्य देत संपूर्ण प्रक्रिया गतिमान केली. ही योजना आता प्रत्यक्षात सुरू झाली आहे. या सभेमुळे कार्यकर्त्यांमध्ये जोश आणि जनतेमध्ये उत्सुकतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. शहराच्या सर्वांगीण प्रगतीसाठी एकनाथ शिंदे यांनी घेतलेली जबाबदारी, त्यांची लोकस्नेही शैली आणि विट्यावरील त्यांचे विशेष प्रेम यामुळे ही सभा ऐतिहासिक ठरणार आहे. याबाबत आवाहन करताना युवा नेते अमोलदादा बाबर म्हणाले की, या मतदारसंघावर तसेच विटा शहरावर शिंदे साहेबांचे विशेष प्रेम आहे. त्यांनी कोट्यवधी निधी विकासासाठी दिला आहे. इथून पुढेही कोणताही निधी कमी पडू देणार नाहीत. सर्व लाडक्या बहिणींनी, युवकांनी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या या महासभेकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागलेले आहे.